Puncture comes to kill the king upon his throne. I'm ready for their stones. I'll dance, dance, dance with my hands, hands, hands above my head, head, head. Like Jesus said, I'm gonna dance, dance, dance with my hands, hands, hands above my
तर नमस्कार, बघा आपल्या लाईव्हसाठी मी काय काय आणलेलं आहे. असे चार कर्टन भरून आपल्याकडे आले ब्रँडचे, शील ब्रँडचे लिपस्टिक. ही जी नंबर वन ब्रँड आहे आणि वर तुम्हाला मी देणार आहे स्वस्तात मस्त. होलसेलला कुणाला घ्यायचं असेल असंच्या असं पॉकेट तर पटकन घेऊ शकता. बघू शकता तुम्ही की किती साऱ्या लिपस्टिक आपल्याकडं आलेल्या आहेत. तर हे अख्खं बॉक्स लिपस्टिकचं आहे. लिपस्टिकवर खूप छान छान ऑफर येणार आहेत. मॅट फिनिशमध्ये पण सुद्धा आहेत आपल्याकडं आणि सगळ्याच आहेत. लिक्विड लिपस्टिक पण येणार आहेत. सगळ्या एकाच ब्रँडच्या म्हणजे शील ब्रँडच्या की ज्याच्यावर ट्रस्ट करू शकतो आपण, अजिबात आपल्या ओठांना काहीही होणार नाही. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, पण ब्रँड एकच आणि लिपस्टिकचे प्रकार किंवा कंटेनर वेगळे, असे भरपूर साऱ्या लिपस्टिक आपल्याकडे आल्या आहेत. तर लिपस्टिक पंचमी ऑफरला आपल्याला सगळ्यांना मिळणार आहे. तर संध्याकाळी साडेआठ वाजता ऑफरचा लाभ जरूर घ्या. हे आहेत आपल्याकडे आलेले शीलचे फेस शीट की शीट मास्क, जे फक्त आपण पंधरा मिनिटं आपल्या चेहऱ्यावर ठेवले तर फेशियलचा ग्लो आपल्याला देतो. त्याप्रमाणे यामध्ये बरेच सारे फ्लेवर आहेत, ऑफरला येणार आहेत. ज्यांना होलसेल हवं असेल ते असेच असं घेऊ शकतात. यामध्ये फ्लेवर येतील पपाया, कोकोनट, परत स्ट्रॉबेरी, कुकुंबर, असे बऱ्याच प्रकारचे मिक्स फ्रूट असे छान छान येणार आहेत. त्याचप्रमाणे सगळ्यात आवडीचा आयटम तो म्हणजे शील्सच्या बी बी सी सी क्रीम. एखाद्या मोठ्या फाउंडेशनला मागं टाकतील अशा या शील्सच्या बीबी क्रीम सुद्धा तुम्हाला आता ऑफरमध्ये मिळणार आहे. एक नंबर ब्रँड आहे. ब्रँडचाच माल विकायचा आणि तो पण स्वस्तात, हेच माझं ध्येय आहे. त्यामुळं मी खूप सारा माल एकदम उचलत असते की तुम्हाला तो स्वस्त पडावा. सोमवारी कुणा कुणाला एवढं छान बीबी क्रीम ज्यांना घ्यायचं आहे त्या सगळ्यांनी संध्याकाळी साडेआठ वाजता या मस्तपैकी ऑफरचा लाभ घ्यायचा आहे. बीबी क्रीम पण आहे, सी सी क्रीम पण आहे. पॅकेजिंग बघूनच प्रेम होईल एवढं सुंदर हे शीलचं ब्रँड आहे. मला अतिशय आवडतो शील, मी कायमस्वरूपी वापरत आले आणि जे माझ्या त्वचेला सूट होतं ते सगळ्यांच्या त्वचेला. आणि सगळ्यात मोठा धमाका दाखवायचा आहे मला तुम्हाला. म्हणजे मी स्वतः हे बॉक्स फोडण्यासाठी कालपासून उत्सुक होते, ते म्हणजे या दिलवाल्या लिपस्टिक. बघा किती सुंदर आहेत या लिपस्टिक. वर्ण तुम्हाला दिल दिसतो, वाटणार पण नाही ह्याच्यात लिपस्टिक आहे, पण यात आहे लिक्विड लिपस्टिक. एकदम मस्त दरामध्ये स्वस्तात मस्त काही हवा असेल तर हे देखो दिल. तर भरपूर सारे दिल आपल्याकडे असे आता आलेले आहेत, ते पण आपण लगेचच घेऊन येणार आहे सोमवारी आपल्या सारिका लाईफस्टाईलच्या लाईव्हवर. हे बघा, हे सारे दिल आहेत, लिक्विड लिपस्टिक आहेत आणि या आहेत लिक्विड फाउंडेशन आहे थ्री इन वन. अगदी ज्यांना रोज ड्युटीला फाउंडेशन आवडतं, मॅट फिनिश फाउंडेशन आहे, मी तुम्हाला यूज करून दाखवेन. तर हे सुद्धा आपल्याकडे आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अजून खूप सारा माल खाली आहे आणि खूप सारे बॉक्स आहेत. तर हे ज्यांना हवं आहे छान छान सगळं ऑफरमध्ये, त्यांनी यायचं आहे सारिका लाईफस्टाईलला आपल्या साडेआठ वाजता लाईव्हवर. ज्यांना होलसेल हवं आहे त्या सगळ्यांनी असंच्या असा बॉक्स घेऊ शकता होलसेल दरामध्ये. तर चला टाटा बाय बाय. यामध्ये आले आहे महत्वाची गोष्ट, कोरियन ब्रँड जो आपल्याला राईसनं जे सगळ्यांना माहिती आहे की ब्युटीमध्ये कोरियन लोक राईसचा वापर जास्त करतात, तर हा राईसचा शीट मास्क असा आहे की हा आत्ता फोडल्या फोडल्या मी लगेच यूज करणार आहे, एवढा सुंदर आहे. शीट मास्क काढल्यावर त्याच्यात जेल राहतं, त्यानं लिक्विड राहतं, त्यानं मस्तपैकी आपण मसाज करायची असती, फ्रीजमध्ये ठेवू शकता. नव्याण्णव रुपये किंमत आहे एम आर पी. मी कितीला देणार आहे उद्या याचा विचार करा आणि पटकन ऑनलाईन वर आल्यावर आपले आपले प्रोडक्ट्स आपल्याला घेऊन टाका. चला टाटा बाय बाय.